ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांची मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण मिळावे व सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आक्रमक पवित्रा घेत आहेत. मात्र त्यास अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री व ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी कडाडून विरोध केलेला आहे. त्यांच्या याच विरोधानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी मोठा निर्णय घेतला असून आगामी काळात जो नेता ज्या ठिकाणी छगन भुजबळ यांना घेऊन जाणार त्या माणसाला पाडायचे अशी मोठी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी सोलापुरात केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणत मनोज जरांगे पाटील.
तिथं छगन भुजबळ आहे. आईला ते पंधरा दिवस झालं कुठे गेलं कोण? अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे. इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले कडे त्याला घेऊन? हा? छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईल त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा.
मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीची दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापूर येथून मनोज जरांगे पाटील यांनी केली. यावेळी त्यांनी मराठा समाज बांधवांना आवाहन करताना मोठी घोषणा केली असून मंत्री छगन भुजबळ यांना जो नेता घेऊन जाणार त्याला पाडण्याचे आवाहन त्यांनी थेटपणे या कार्यक्रमात केलेले आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीचे राजकीय नेत्यांना वेध लागले असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या घोषणेमुळे राजकीय नेत्यांची कोंडी होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.